कोल्हापूर जिल्ह्यात ट्रान्सफॉर्मर चोरट्यांचा कहर, महाराष्ट्र इरिगेशन फेडरेशनचे ठिय्या आंदोलन. कोल्हापुरात शेतकऱ्यांच्या वाट्याला नवे संकट आल्याचे चित्र पाहायला मिळतंय. आता शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचे ट्रान्सफॉर्मर आणि विद्युत साहित्य चोरट्यांचा कोल्हापुरात सुळसुळाट झालेला आहे. गेल्या काही महिन्यात अशा चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. जिल्ह्यातील पंचवीस ते तीस सहकारी पाणीपुरवठा संस्थांचे ट्रान्सफॉर्मर आणि विद्युत साहित्य चोरीस गेले असून एकही गुन्हा उघड न झाल्याने शेतकऱ्यांचा पोलीस प्रशासनावर तीव्र रोष आहे. त्यामुळेच आक्रमक होत महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. यामध्ये जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. तर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना मुख्यमंत्र्यांच्या नावाने निवेदन देत सहकारी पाणीपुरवठा संस्थांच्या ट्रान्सफॉर्मर चोरी प्रकरणी ठोस पावले उचलण्याची, वाढीव पाणीपट्टी रद्द करण्याची आणि वीज पाणी धोरणात शेतकरी हिताचे निर्णय घेण्याची मागणी महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनतर्फे करण्यात आली.
गेल्या तीन महिन्यापासून नदी काठावरचे शेतीपंपाचे ट्रान्सफॉर्मर फोडून त्यामधील कॉपर चोरून नेण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. आम्ही गेल्या दीड महिन्यापूर्वी जिल्ह्यातील पोलीस प्रमुखांना या ठिकाणी या विषयाचं गांभीर्य जाणवून देऊन त्या ठिकाणी त्यांना निवेदन देण्याचं काम केलं आणि कोणत्याही परिस्थितीत चोरीचा छडा लावा अशा पद्धतीची मागणी केली. हे नदीकाठचे शेतीपंपाचे ट्रान्सफॉर्मर हे सहकारी पाणी पुरवठा संस्थांचे आहेत आणि त्याची मालकी, देखभाल, दुरुस्ती ही सहकारी पाणी पुरवठा संस्थांना करायला लागते आणि त्याचा सगळा भार या सामान्य शेतकरी कुटुंबावर, सामान्य सामान्य शेतकरी संस्थेवर पडतो. अशा परिस्थितीमध्ये गेल्या तीन महिन्यामध्ये जवळजवळ सोळा ते सतरा ठिकाणी शेतीपंपाचे ट्रान्सफॉर्मरची चोरी झालेली आहे. एक महिन्यापूर्वी या घटनांमध्ये वाढ होत राहिली म्हणून पुन्हा आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. जवळजवळ जिल्ह्यातल्या शंभर लोकांनी, संस्था चालकांनी या ठिकाणी निवेदन द्यायला जमा होऊन कलेक्टर साहेबांना देखील या गोष्टीची जाणीव करून दिली. तरी देखील ती जाणीव करून देऊन देखील वारंवार चोरीचे प्रमाण वाढत आहे. या कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडीपासून शाहूवाडी, पन्हाळा तसेच कागल, करवीर सगळ्या तालुक्यांमध्ये नदीकाठचे ट्रान्सफॉर्मर तोडून फोडून त्यामधलं ऑइल आणि कॉपर चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही या कोल्हापूर जिल्ह्यामधल्या सगळ्याच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव व्हावी याकरता हे आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन आमचं ठिय्या आंदोलन आजचं असेल. यानंतर हे प्रकार जर का थांबले नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्हाला या ठिकाणी करावं लागेल.
जी आता ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या मालकीचे ट्रान्सफॉर्मर चोरी व्हायचे प्रमाण गेले दोन तीन महिने सा दररोज या ठिकाणी चालू आहे.
तीस ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी चोरीला गेलेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या वैयक्तिक मोटरी चोरीला गेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या वायर केबल चोरीला गेले आहेत. त्यामुळे या चोरांचा जर सुळसुळाट सरकारनं आता आपल्या प्रशासनानं, जिल्हा प्रशासनानं नाही थांबविला तर येणाऱ्या काळात मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडणार. असं आंदोलन होईल की या ठिकाणी आजपर्यंत झालं नाही अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आंदोलनाची घेणार आम्ही. निश्चित ही जी चोरी थांबली नाही तर हजारो एकर क्षेत्र या ठिकाणी वाळून जायची शक्यता आहे. आता पाणी उचलायला ट्रान्सफॉर्मर नसल्यामुळे विजेचा सप्लाय होऊन झालाय. आधीच वीज या पाणी पुरवठा संस्था कर्जात आहे आणि हे ट्रान्सफॉर्मर जवळपास पाच ते वीस लाखाच्या किमतीचे ट्रान्सफॉर्मर चोरीला गेल्यावर एवढं पैसे उपलब्ध कुठून करायचे असे प्रश्न आता आमच्या शेतकऱ्यांसमोर आला. आणि या ठिकाणी प्रशासन दोन तीन महिने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दोन महिने झाला आम्ही यांच्या पाठीशी आहे की या लोकांना आळा घाला म्हणून, या चोरांचा आळा घाला म्हणून आम्ही पाठिंबा घेतला, परंतु याच्यावर कोणतंही एखादं पथक नेमलेलं नाही आणि एकही चोरी पकडलेली नाही अजून. त्यामुळे शेतकऱ्यांना भीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.